गुड मॉर्निंग दोस्त मंडळी, कसं काय? माझं तर बरं चाललंय. मग उठलो आणि गरम पाणी केलं, तर आज जास्तच गरम झालतं, पिताना भाजलं ना राव. मग जरा गार केलं आणि ते घेतलं आणि मी माझं सगळं आवरलं आणि मग शिवरायांचं दर्शन घेऊन मी घेतलं माझं सकाळचं मील बनवायला. तर शेक बनवायला घेतलं तर काय लाईटच नव्हती. आयला म्हणलं, काय राव, सकाळ सकाळी नेमकी लाईट गेली आहे. मग काय, हे आपलं ओट्सचं असं बनवलं, हे पण एकदम क्वालिटी लागतं. आणि लाईट तर काय डायरेक्ट जिमला जायच्या वेळेसच आली. आपलं काम राहिलं ना त्याच्यामुळे. मग काय, जाऊ दे बोललो. मग कडक कॉफी बनवली आणि निघालो मी ट्रेन करायला. तर जरा गले में खिचखिच हो रही थी. मग काय, जाता जाता घेतली विक्सची गोळी. म्हणलं बघावं खिचखिच दूर होते का नाही. मग येता येता दोन तीन खाल्ल्या आणि आलो मी जिममध्ये. मग मारुती रायाचं दर्शन घेतलं. तर आज चेस्ट आणि ट्रायसेप ट्रेन करायचा होता. मग काय, वॉर्मअप केला. मग बोललो आज जरा चेस्ट तोडायला डबल बार पासून चालू करावं. मग डबल बार मारला आणि घेतली मी चेस्ट ट्रेन करायला. चेस्टचे घेतले चार व्हेरिएशन्स. तर एका जिम मधल्या दोस्ताचा बर्थडे होता, तर हे दोन भाऊ बघा आपले मला केक खाण्यासाठी बोलत होते. मग आपण काही चीट करणार नव्हतो. मग माझ्यावरचा पण तुम्हीच खा बोललो. मग मी घेतला ट्रायसेप ट्रेन करायला. ट्रायसेपचे घेतले तीन व्हेरिएशन्स आणि आजचा वर्कआउट सेशन केला complete. Will follow more accuracy day by day. See you tomorrow.